जेऊरला हुतात्मा कधी थांबणार? प्रवासी जातायत दारात लटकून. मध्य रेल्वेच्या सोलापूर मुंबई मार्गावरील जेऊर स्थानकावर हुतात्मा एक्सप्रेससह अन्य रेल्वे गाड्या थांबवण्यासाठी अनेक वेळा निवेदनं देऊनही रेल्वे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. ही गाडी थांबत नसल्यानं पुणे दौंडकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होतीये. हुतात्मा एक्सप्रेस सोलापूर येथून सुटते, पण जेऊरला आरक्षित तिकीट करून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या कमी असल्याचं सांगत या ठिकाणी थांबा मिळत नसल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. करमाळा तालुक्यातील जेऊर येथे थांबणारी हैदराबाद एक्सप्रेसमध्ये जास्त प्रवासी जेऊर स्थानकावरून ये जा करतात. हैदराबाद मुंबई एक्सप्रेस या गाडीला स्लीपर कोच कमी केले असून 2 स्लीपर कोच सद्यस्थितीत आहेत. त्यामुळे स्लीपर कोचची गर्दी व जनरल डब्यांची गर्दी जेऊर स्थानकावर आहे. त्यामुळे प्रवासी AC कोचमध्ये सुद्धा चढतात व दारामध्ये लटकून जाण्याची वेळ प्रवाशांवर येते आहे. हा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या गर्दीमुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.